काय वाटतं एकूणच, तू तरुण आहेस, फर्स्ट टाइम वोटर आहेस, काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे, रवींद्र धंगेकर की मुरलीधर मोहोळ?
नाही, मुरली अण्णा मोहोळच आले पाहिजे, कारण की वर लोकसभेत भाजपच हवं आहे, इथं पण पुण्यासाठी भाजपच महत्त्वाचं आहे, कारण की भाजपाचे काम चांगले व्यवस्थित आहे, त्यामुळं आम्हाला भाजपच हवं आहे.
काय वाटतं कोण खासदार होईल, मुरली अण्णा मोहोळ की रवींद्र धंगेकर?
मुरली अण्णा मोहोळ.
का बरं?
कारण त्यांचं एक नाही पहिल्यापासून काम आहे आणि कोरोनाच्या कामा कोरोनाच्या काळामध्ये अतिशय चांगल्या आणि चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, त्यामुळे त्याच्या त्याच्यामुळं मुरलीधर मुरलीधर अण्णा मोहोळच निवडून येतील.
मुरलीधर मोहोळच वाटतंय आम्हाला तर.
का बरं?
कारण त्यांनी काम वगैरे सगळे व्यवस्थित करतेत, सगळं पाहतेत, सगळं नागरिकांना लक्ष देते.
कुठे
मुरलीधर मोहोळ निवडून येणार, कमळ.
का बरं?
कारण कमळने जे काही प्रगती केली देशाची, खास करून हिंदू लोकांसाठी, त्यासाठीच मोहोळ आम्हाला, मी कमळला माझा प्रेफरन्स आहे.
मुरलीधर मोहोळ की रवींद्र धंगेकर?
आम्ही आधीपासून बीजेपीचे काम करतो म्हणून आम्हाला विश्वास आहे मुरलीधर मोहोळ निवडून येतील.
अं, साधारणतः अं, पुण्याचे प्रश्न जे आहेत ते मुरलीधर मोहोळ दिल्लीत तेवढ्या प्रखरपणे मांडू शकतील का?
हा, नरेंद्र मोदींचा सपोर्ट जास्त असल्यामुळे त्यांचा प्रश्न आधी उचलला जाईल.
कुठेतरी अं, पुण्याचा विकास ते करतील असं वाटतं?
करणार ना, कारण विकासासाठीच ते उभे आहेत म्हणून ते करणारच शंभर टक्के.
मोहोळ की रवींद्र धंगेकर?
मुरलीधर मोहोळ.
का बरं?
आता चारशे अकरा लोक त्यांचे येणार आहेत, त्यात दुसरं कोणीतरी येऊन काय उपयोग होणार आहे? आणि मुरलीधर मोहोळचं काम चांगलं आहे.
कुठेतरी पुण्याचे प्रश्न दिल्लीत मांडू शकतात?
शंभर टक्के म्हणू शकतील, महाराष्ट्रात पण म्हणू शकतील, दिल्लीत पण म्हणू शकतील.